आरोपीला पोलीस पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो. अरे जय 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 भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराष्ट्रातील स्त्रियांचा अपमान करणाऱ्या मनुवादी पिल्ल्यांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
इस लाइव के माध्यम से बताना चाहता हूं, अगर इस विचार श्रेणी का कोई मनुवादी इस महाराष्ट्र के धरती पर पैदा होता है तो उसको मैं भीम आर्मी के माध्यम से इशारा करना चाहता हूं कि आप इस ऐसा कृत्य करने से पहले भीम आर्मी को जरूर याद कर ले.
आज उस्माननगर पोलीस स्टेशनमध्ये एक जातीवादी मानसिकतेचा दिगंबर ढगे हा येळी गावातला रहिवासी असून हा इंस्टाग्रामवरती जातीवाचक आपल्या दलित समाजाच्या महिलांवरती जातीवाचक शिवीगाळ केल्याबद्दल किंवा अपमानजनक पोस्ट केल्याबद्दल उस्माननगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी आपण भीम आर्मीचे सर्व पदाधिकारी व समाजातील असंख्य बांधव या ठिकाणी जमले आहेत. आणि जे पूर्वी आमच्या समाजातील जे गावातील जे गुन्हा दाखल करण्यासाठी आले होते त्या टायमाला थातुरमातुर पद्धतीनं नॉर्मल गुन्हा दाखल करून हे मॅटर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला होता. पण संघटनेच्या मार्फत परत त्यांच्यावर अजून कलमा वाढून हा गुन्हा स्ट्रॉंग दाखल करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत आणि ते गुन्हा दाखल केलेले आहे असं आश्वासन आम्हाला दिलेले आहे. याचा पाठपुरावा अजून आम्ही करत राहील असं आपल्याला आश्वासन देतो. जय भीम, जय संविधान.
येळी येथील प्रकरण उस्माननगर येथील आम्ही पोलीस स्टेशनला सध्या हवं इथं भीम आर्मीच्या तर्फे येळीतील धामावाच्यावर अट्रॉसिटी त्या गुन्हा डबलची कॉपी अट्रॉसिटी या दाखल करून आम्ही गुन्हा केलेला आहे. त्याच्या वतीने आम्ही भीम आर्मीतर्फे
मौजे येळी येथील आरोपी दिगंबर ढगे या नराधमाने महार जातीतील महिलांच्या अपमानास्पद अश्लील अशा बोलीभाषेमध्ये इंस्टाग्राम आणि फेसबुक यावरती जो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, बाबासाहेबांनी भाकरीपेक्षा स्वाभिमानाला महत्त्व दिलं. कार्ल मार्क्सनी सांगितलं जीवन जगण्यासाठी जेव्हा माणसाला भाकरीची गरज आहे, त्यापेक्षा बाबासाहेबांनी सांगितलं माणसाला जीवन जगण्यासाठी भाकरीची गरज असेल त्यापेक्षा हजारपट माणसाला अगोदर स्वाभिमानाची गरज आहे. भाकरीपेक्षा स्वाभिमान महत्त्वाचा ज्या माणसाला वाटत असेल ती माणसं अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी सक्षम या भारताच्या मातीमध्ये उभी राहतात. म्हणून हा दिगंबर ढगे येळी येथील आरोपी, त्या आरोपीच्या विरोधात या येळी गावाच्या संलग्न असलेलं पोलीस स्टेशन मौजे उस्माननगर, या उस्माननगर पोलीस स्टेशनमध्ये येळी येथील सर्व ग्रामवासीय आणि भीम आर्मी एकता मिशनचे जिल्हा पदाधिकारी, सर्व नांदेड जिल्ह्याची टीम, माननीय स्वप्नील भाऊ भोसीकर, मी जिल्हा उपाध्यक्ष विजय पवार, महासचिव हर्षवर्धन कांबळे, या सर्वच सचिव आमचे संदीप भाऊ लांडगे, देवानंद जोंधळे तालुका अध्यक्ष लोहा, या सर्वच नांदेड भीम आर्मी एकता मिशनची टीम आहे. या टीमच्या वतीनं माननीय पोलीस प्रशासन अधिकारी यांच्या समोर एक त्या फिर्यादीच्या विरोधात निवेदन दिलेलं आहे आणि ते पोलीस प्रशासनानं निवेदन रीतसर असं ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार ते मान्य केलेलं आहे आणि त्यांची पुढची कार्यवाही करू अशी हमी माननीय पोलीस स्टेशन शेखर साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तेव्हा पोलीस प्रशासनाचे आभार मानतो. येथे जमलेल्या सर्वच माझ्या बांधवांना क्रांतिकारी jay bhim.
क्रांतिकारी jay bhim. उस्माननगर पोलीस स्टेशन अंतर्गत मोजे येळी गावामध्ये दिगंबर ढगे या नराधमाने जातीवाचक शिवीगाळ केल्या प्रकरणात आज आम्ही उस्माननगर पोलीस स्टेशन येथे आम्ही सर्वांनी जमलो आहोत. या नराधमावर ॲट्रॉसिटी अंतर्गत कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी सर्व एकजुटीने जमून आपण इथे गुन्हा दाखल केला.
साथियों, आज महाराष्ट्र के धरती पर नांदेड़ जिले के तालुका लोहा में जो गांव आता है येड़ी, उसमें हमारे महार समाज के और महार ही नहीं, उन्होंने उस कमेंट में उल्लेख किया है कि हिंदू, ये सिर्फ महार बौद्ध समाज का विषय नहीं है, ये विषय समस्त भारतीयों का और स्त्री के सम्मान का विषय है. इसलिए इसका तीव्र विरोध करते हुए यहाँ के जो गांव के नागरिक है, जो बुद्धिजीवी वर्ग है, जो हमारा समाज का वर्ग है, उन्होंने आकर यहाँ पर संवैधानिक रूप से यहाँ पर आके कंप्लेंट दर्ज की और उसके चलते यहाँ के जो सहायक पुलिस निरीक्षक साहब है, उन्होंने किसी तरह की कठोर से कठोर कार्रवाई नहीं की गई. इसलिए भीम आर्मी भारत एकता मिशन की ओर से हमारे जिला अध्यक्ष स्वप्निल जी भोसीकर और यहाँ के तालुका अध्यक्ष हमारे देवानंदी जोंधळे और समस्त गांव वासियों की ओर से आज यहाँ पर इस नगर इस पुलिस स्टेशन का हम घेराव इसलिए किए हैं कि जो गुनाह यहाँ पर दर्ज किया गया है, उसमें ऑटो एक्ट के अंतर्गत यहाँ पर कलम बढ़ाया जाए और कठोर से कठोर कार्रवाई उस मनुवादी विचारों के व्यक्ति पर की जाए. इस मांग को लेकर आज यहाँ पर इस उस्मान नगर पुलिस स्टेशन का भीम आर्मी की ओर से और सभी समाज की ओर से इस उस्मान नगर पुलिस स्टेशन का घेराव किए हैं.